आज मी मान्सून सेलची ऑफर घेऊन आले, मान्सून सेलच्या कुर्तीज घेऊन आले. त्यात शंभर ते दीडशेच्या ओनली रेंजमध्ये कुर्तीज आहेत. त्या कुर्तीचं क्वालिटी, कापड पण छान आहे, मटेरियल पण मटेरियल पण छान आहे आणि कुर्तीचं पॅटर्न पण छान छान आहे. हा शंभर रुपयाच्या कुर्ती बघा, ओनली हंड्रेड रुपयाची कुर्ती. हे खूप म्हणजे भरपूर सेल केलेलं आमच्या शॉपमध्ये कुर्तीज. आणि हे जे कुर्ती आहे कॉटन कपडा पण चांगला आहे, कलर गॅरंटी, पूर्ण कलर गॅरंटी आहे कुर्तीची. अशा वेगवेगळ्या प्रकारचे कुर्तीज ओनली अँड ओनली तुम्हाला शंभर ते दीडशेच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये रेवॉन येईल, कॉटन येईल, त्याच्यानंतर असं चेक्स पॅटर्न येईल, एम्ब्रॉयडरी येतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कुर्तीज ओनली तुम्हाला मान्सून सेल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या सेलचा तुम्ही लाभ घ्यावा आणि तुम्ही माझ्या नंबरवरती कॅटलॉग पाठवून हे कुर्तीज, वेगळ्या प्रकारचे कुर्तीज तुम्ही ऑर्डर करून तुम्ही ह्या मान्सून सेलचा जास्तीत जास्त लेडीजनी फायदा घ्यावा. तर अशा चेक्सचे पण पॅटर्न आहे, कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. म्हणजे शंभर ते दीडशेची ही कुर्ती वाटतच नाहीये, चांगले चांगले एकदम चांगले पीसेस आहेत. त्याच्यानंतर कलर गॅरंटी पूर्ण आहे, कपडा चांगला आहे, पॅटर्न्स वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर सायझेस पण तुम्हाला फुल सायझेस तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. तर हे सायझेस जे आहेत ते तुम्हाला M L X L double X L असे वेगवेगळ्या प्रकारचे सायझेस तुम्हाला अवेलेबल होतील. तर हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स पण आहे, कलर पण मिक्स आहेत भरपूर. ह्या कुर्तीला तर बघा मनी वर्क आहे. हा पण शंभर ते दीडशेच्या रेंज मधल्याच कुर्तीज आहेत. हा शंभरच्या रेट मधलाच कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये मनी वर्क पण आहे या कुर्तीला आणि कुर्तीचं पॅटर्न पण चांगला आहे. त्याच्यानंतर पूर्ण साईज बसणारे आहे ह्याच्यामध्ये. आणि हे जे कुर्तीज आहेत ते ऑफर रेटला आहेत म्हणून आपण ह्याच्या हे कमी रेंजला देतो. हा पण कुर्ती बघा किती मस्त कुर्ती आहे, जॉर्जेटमध्ये कुर्ती येतो. त्याला थ्री फोर्थ असे स्लीव्ज आहेत बघा, स्लीव्हजला पण आपण खूप छान पद्धतीचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे ह्याला अस्तर आहे, हे अस्तर जे आहे असं अस्तर आहे बघा, कॉटनचं अस्तर, चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे. तर हे कुर्ती ओनली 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 तुम्हाला दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये हे कुर्ती मिळणार आहेत. याच्यामध्ये अजून एक आपल्याकडे कलर आहे, हा लेमन येलो कलर आहे. त्याच्यानंतर हा पिंक कलर तुम्हाला मिळेल, हा पिंक कलर, ठीक आहे. तर पिंक कलरला तुम्हाला बटन्स पण येतील बघा, किती छान पॅटर्न, छान कलर्स आहेत. त्याच्या ह्याला पायपिंगचं पण आपण वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर सायझेस म्हणजे तुम्हाला मेन म्हणजे M L X L double X L मिळून जातील. असे पट्टी वर्क केलेलं आहे, खूप छान कुर्ती आहे, ह्याला पण अस्तर आहे. तर तुम्ही ह्याच्या जे आहेत ह्याच्या स्क्रीनशॉट काढा, त्याच्यानंतर जर असेल तर माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे कुर्तीच ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे बाहेर जर पुण्याच्या बाहेर जर शिपिंग करायचं असेल तर तुम्हाला बाय पोस्टाने किंवा बाय कुरिअरनी मटेरियल, शिपिंगचे चार्जेस तुम्हाला याच्यामध्ये एक्स्ट्रा लागतील. तर तुम्ही तुम्हाला जे आवडतं ते कलेक्शन, वेगवेगळं कलेक्शन तुम्ही चार घ्या, पाच घ्या, चार पाच कुर्ती घ्यायची असेल तर तुम्हाला ऑफर रेटमध्ये मिळतील हे जे आहेत ते तुम्ही किंवा सिंगल पीस सुद्धा तुम्ही ऑर्डर करून करू शकता आणि तुम्हाला शिपिंग चार्जेस फक्त एक्स्ट्रा लागतील याच्यामध्ये. हा पण चेकचा भारी पॅटर्न आहे, रेयॉन मध्ये येतो हा. याला बटन्स पण बघा उडचे दिलेले आहेत मस्त चांगले. अशा वेगळ्या प्रकारचं भरपूर कलेक्शन मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, पण हे भरपूर प्रकारचे असे ह्या रेंजमध्ये भरपूर प्रकारच्या कुर्ती तुम्हाला अवेलेबल होतील. मान्सून सेल ऑफर आहे, या सेलचा ऑफरचा भरपूर लेडीजनी फायदा घ्या. आणि तुम्हाला ह्या सोसायटीमध्ये तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला स्कूलला वगैरे मुलांना सोडायला जाण्यासाठी ह्या लेडीजला भरपूर कुर्तीज वापरू शकतो. तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर ह्या तुम्ही गिफ्टेड आयटम हा रेग्युलर वेअरसाठी हे चांगले कुर्तीज आहेत. हा पण येलो कलरमध्ये आहे, भरपूर असं कलेक्शन आहे. तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माझं शॉप आहे तळेगाव दाभाड्यामध्ये, हॅपी हॅपी गारमेंट म्हणून आहे. तर हे शॉप आहे, ह्या शॉप माझ्या शॉपला तुम्ही माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही कॅटलॉग मागवा आणि अशा संधीचा, ऑफरचा जास्तीत जास्त लेडीजनी लाभ घ्यावा. तर thank you.